ना सर झुका के जिवो ना मोह छिपा के जिवो गमो का दौर हो तो भी विजय झाला पराजय झाला त्याचा फारसा विचार करायचा नसतो आपण आयुष्यामध्ये चालत असताना दोन पाऊल असतात एक पाऊल पुढं असतं दुसरं पाऊल पाठीमाग असतं पण पाठीमाग असताना पावलाने फार वाईट वाटून घ्यायची गरज नाही दुसऱ्या क्षणाला पाठीमागचं पाऊल त्या ठिकाणी पुढे जाणार असतं आणि पुढचं पाऊल त्या ठिकाणी पाठीमागे जाणार असतो त्यामुळे आयुष्याचा अशा प्रकारचा प्रसंग असतो आयुष्यामध्ये अडचणी येतात संकट येतात सुख येतात दुःख येतात मान मिळतो अपमान मिळतो सन्मान मिळतो या सगळ्या प्रकारच्या गोष्टी त्या ठिकाणी होत असतात आयुष्यामध्ये सर्वात महत्वाची गोष्ट कोणती पाळली पाहिजे कार्यकर्ता म्हणून आपण सगळे दादांचे कार्यकर्ते म्हणून काम करत असतो वस्तुस्थिती आपण त्या ठिकाणी स्वीकारली पाहिजे आता उल्लेख झाला की दोन हजार नऊ ला मला दादांनी त्या ठिकाणी विधानसभेची उमेदवारी दिली आणि एकोणीसशे सत्त्याण्णव साली मी तर सत्तावीस अठ्ठावीस वर्षाचं अठ्ठावीस वर्षाचा होतो दादानी मला त्यावेळेस जिल्हा परिषदची उमेदवारी दिली मी जिल्हा परिषद सदस्य झालो काही माझं त्या ठिकाणी पोलिटिकल पार्श्वभूमी नव्हती वडील आम्हाला करायचे आई मजुरी करायचे मी त्या ठिकाणी नॉन ग्रँटला काम करत होतो लोकांनी वर्गणी काढली जिल्हा परिषद सदस्य झालो दोन हजार नऊ ला विधानसभेचं तिकीट शेवटच्या क्षणी झालं दोन नंबरची मतं मिळाली पहिला नंबर आला नाही मी स्वतःला त्या ठिकाणी बजावलं जर आमदार म्हणून निवडून आलो असतो आमदार म्हणून निवडून आलो असतो तर आमदारांनी कशा प्रकारची भूमिका बजावली पाहिजे त्या पद्धतीने वागायचा प्रयत्न केला असता पण पडलो याचा अर्थ नीतीने माझ्यावरती जबाबदारी टाकलेली आहे तो आता पडलेला उमेदवार आहे पडलेला आमदार आहे पडलेल्या आमदारांना कशा प्रकारे वागलं पाहिजे ते जाणीव करून देण्याचं काम नीतीनं तुझ्यावरती टाकलंय आणि दोन हजार नऊ पासून आजपर्यंत पडलेल्या उमेदवाराने कशा प्रकारे वागलं पाहिजे ते वागायचं मी त्या ठिकाणी प्रयत्न करतोय पराभव झाला म्हणून वाईट वाटून घेतलं नाही प्रत्येकाला असं वाटत होत पराभव होऊ नये पण ठीक आहे ना कुणाचा तरी पराभव होतो होतो म्हणून साधू वासवानीच एक वाक्य आहे जे घनगोर अंधार च जातोय तो समजले ना की सुभ नजदीक आहे काळात अंधार असतो आवश्यची रात्र असते पुढे काय दिसत नाही तुम्ही अशी परिस्थिती असते सर्व संपले असं वाटतं त्यावेळेस आपण सर्वांनी थोडी कळ काढायची असते रात्री नंतर पुन्हा पाठ होणार असते तांबडं फुटणार असत उजाडणार असतो आणि त्यानंतर पुन्हा दिवस माध्यानीला येणार असतो पण लक्षात ठेवा आयुष्यातला दिवस ज्यावेळेस माध्यानीला येणार असतो ना त्यावेळेस पाय जमिनीवर ठेवलं पाहिजे कारण माध्यानीचा सूर्य पुन्हा आस्थाला जाणार असतो दुसऱ्या दिवशी उगवण्यासाठी तुमच्या माझ्या प्रत्येकाच्या आयुष्याला हेच होत असत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कदाचित एक पाऊल आपलं पाठीमाग असेल परंतु पुढच्याच कामाला विधानसभेला पाचचं पाऊल त्या ठिकाणी पुढे गेलेलं असेल फारसं वाईट वाटून द्यायची त्या ठिकाणी गरज नाही अवशेची रात्र होते थोडं तांबलं फुटायला लागले लागले ना थोडं किरकिला लागले बजेट मांडलं दादांनी दा दा तुमच्या माझ्या दादांनी दा दा बजेट मांडलं वेलफेअर बजेट ज्याला आपण कल्याणकारी अर्थसंकल्प म्हणतो अनेक लोकांनी आतापर्यंत अर्थसंकल्प मांडले पण महिलांसाठी त्या ठिकाणी तीन हजार रुपये दर महिन्याला द्यायचं असेल दुधाला पाच रुपये अनुदान त्या ठिकाणी द्यायचं असेल

सर्वांसाठी बजेट मध्ये अशा प्रकारचं कल्याणाची तरतूद करणारे आणि सर्वांसाठी जे पाहिजे ते देण्याचे काम करणारे कल्पवृक्षासारखे सारखे अजित दादा आहेत आणि म्हणून दार किलकिल झाले लोकांच्या पर्यंत पोहोचलं पाहिजे हे बजेट मांडलंय चांगला अर्थसंकल्प मांडलाय पण हा अर्थसंकल्प पर लोकांच्या पर्यंत पोहोचवण्याचं काम पुन्हा एकदा कुणाला करावं लागेल सामान्य कार्यकर्त्याला तळागळातल्या कार्यकर्त्याला प्रत्येक नेत्याला पदाधिकाऱ्याला जाऊन वाजवून सांगावं लागेल दादांनी हे तुमच्यासाठी केलं आज आपण पाहतोय मीडिया सांगते सगळे सगळे मीडिया त्याच्यामध्ये मेनस्ट्रीम मीडिया असेल चे मीडिया असेल प्रिंट मीडिया असेल सर्व मीडिया त्या ठिकाणी सांगते आज महाराष्ट्रामध्ये मा विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना सर्वात उत्तम पद्धतीनं अत्यंत नियोजनपूर्वक लोकांच्या पर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न कोणता पक्ष सर्वात जास्त दिवस कष्ट करतोय तर आपल्या दादांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष रात्र नियोजन करण्याचं काम त्या ठिकाणी केले होऊ शकत इरादे अगर नेक होतो सपने बी साकार हो जाते अगर सच्ची लग्न हो तो रास्ते बी आसान हो जाते आपल्या मनात इच्छा पाहिजे इच्छा असेल तर मार्ग हे झालं ते झालं ते झालं कारण सगळे सांगतात कारण न सांगता या सगळ्यावरती मात करत करत पुढे जाण्याचा प्रयत्न आपण त्या ठिकाणी केला पाहिजे मला असं वाटतं हेही मला एक वाक्य फार चांगलं आठवत पहिली मी ज्यावेळेस दोन हजार नऊ ला विधानसभेला पराभव झाला बरेच लोक रडत रडत आले कार्यकर्ते रडत होते महिला मुली रडत होत्या मी त्यावेळेस सर्वांना सांगितलं हेही दिवस जातील आणि ज्यावेळेस दादानी मला पुन्हा बँकेचे चेअरमन केलं खुर्चीवरती बसलो मला बरेच जण त्या ठिकाणी बुके घेऊन आले त्यावेळेस त्यांनाही बजावलं हेही दिवस जातील <laughs> कोणतेही दिवस त्या ठिकाणी राहत नाही चांगले आणि वाईट म्हणजे पाय जमिनीवर राहतात कार्यकर्ता म्हणून काम करत असताना सामान्य माणसासाठी काम करत असताना आपण त्या ठिकाणी पदावरती असो नसो पद हे झालं असत काही दिवसानंतर ते जातात परंतु या सगळ्या प्रकारे आज आपल्याला नेता मिळाला दादा पाटन आजपर्यंत राजकारण त्या ठिकाणी चालत होतं खऱ्याला खरं खोट्याला खोटे म्हणण्याचे काम त्यावेळेस कुणीच करत नव्हतं दादा राजकारणामध्ये आले राजकारण आल्यामुळे खरे बोलायला लाग बोला लागले सत्य बोलायला लागले स्पष्ट बोलायला लागले लवकर उठायला लागले रिझल्ट द्यायला लागले आणि खरं बोलतात स्पष्ट बोलतात परकड बोलतात म्हणून ती पायवाट होती त्या पायवाटेवरती खासखळे होते दगडगोटे होते बिंचू होते त्यांचे पाय रक्तबंबाळ झाले त्रास झाला हे सगळे त्रास सहन करत करत कर, ते चालत राहिले आणि तीच पाठ तीच वाट आता वहिवट झाली तो राम त्या ठिकाणी हमरस्ता झाला होऊ शकतं आणि म्हणून मला एक मी परवाही म्हणलो त्या ठिकाणी आज महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कोणत्याही कार्यकर्त्याला संकट आलं आणि सर्वात मोठं संकट त्या ठिकाणी असेल ते तुझ्या ताई संकट संपणार नाही आता काय करावं असा प्रश्न वामन त्याच्या ज्यावेळेस निर्माण होतो त्यावेळेस महाराष्ट्रात अतिशय अवघड संकट आता काय करावं सुचत नाही म्हणजेच त्यावेळेस आपल्या सगळ्यांना कोण आठवतो दादा संकट जेवढं मोठं तेवढं सोपट सोपवण्यासाठी चव्हाण साहेब एकच नाव अजित दादा मग आपल्यावरती संकट आल्यानंतर सगळेजण आपण दादांच्याकडे जातो दादाही माणूस आहे त्यांनाही वेदना नाही त्यांनाही अडचणी आहेत त्यांनाही दुःख आहे त्यांनाही संकट आहे त्यांनाही मान आहे त्यांनाही अपमान आहे मग त्यांच्यावरती संकट आल्यानंतर दादांनी जायचो कुठं आपल्या संकटाला रात्रीचा दिवस करून दादा त्या ठिकाणी आलं उभे राहत असतील तर आज दादावरती संकट आहे आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांचं काम आहे दादा तुम्ही संकटात आहे या संकटातून बाहेर निघेपर्यंत आम्ही तुमच्या पाठीची ठामपणाने उभे राहतो दादा बिचारा कोणालाच काही सांगत नाही मी तर पाहिलं एवढ्या अडचणी एवढ्या दुःख काहीच कुणाला सांगत नाही कुणी जरी आलं एवढ्या सगळ्या घटनेमध्ये घडल्या तरी कुणी सगळे काम घेऊन गेलं तर दादा त्या ठिकाणी उपस्थित आहेतच त्याचं काम त्या ठिकाणी करतात म्हणजे कधी कधी मला असं वाटतं दादाने हे शेअर केलं पाहिजे कोणाशी तरी पण दादा शेअर करते एकटच एकटच एकटे खांद्यावरती सगळ्या प्रकारची जबाबदारी घेण्याचा प्रयत्न करतात आमच्या सारखे कार्यकर्ते जिथं जिथं करता, काम करतात तिथं आमच्या पाठीशी ठामपणाने उभं राहण्याचं काम दादानी त्या ठिकाणी केले म्हणून आपण सगळेजण टाळ्या वाजून दादानी जे बजेट मांडलंय आमच्या महिला बघितल्या खात्यामध्ये जे पैसे टाकले त्या सगळ्या पैसे सगळ्या गोर गरिबांसाठी दिले त्यासाठी त्यांचा तत्काळ तत्काळ केला पाहिजे आणि त्यासाठी ठामपणाने उभं राहिलं पाहिजे अर्थसंकल्प आहे फाईव्ह ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी आपल्याला त्या ठिकाणी करायची आज आपण तीन पॉईंट एट वन ट्रिलियन डॉलर पर्यंत जाऊन पोहोचलोय जगातली पाच नंबरची इकॉनॉमी आहे दादा त्या ठिकाणी सांगतात वन ट्रिलियन डॉलर पर्यंत आमची इकॉनॉमी एक लाख कोटी डॉलर म्हणजे वन ट्रिलियन डॉलर तिथपर्यंत इकॉनॉमी न्यायची असेल पण दादांनी सांगितलं जरी एवढी मोठी इकॉनॉमी करायची असेल एवढा मोठा रेव्हेन्यू जमा होत असेल फक्त आपल्या सरकारची तिजोरी भरणं म्हणजे विकास नाही हे तिजोरी मोठ्या ती भरली रेव्हेन्यू त्या ठिकाणी गोळा झाला तरी हा सर्व रेव्हेन्यू गोळा झाला तरी सुद्धा हा सगळा रेव्हेन्यू जे काही मोठ्या प्रमाणावर पैसे येतात आलेल्या पैशातून गोर गरिबांच्या जीवनाचं कल्याण होणार नसेल त्या झोपडीमध्ये दिवा पेटणार नसेल त्यांची त्या ठिकाणी भूक भागणार नसेल सन्मानानं ताटमानानं त्या ठिकाणी उभं राहता येणार नसेल तर बजेटमध्ये किती पैसे आलं तरी त्याचा उपयोग काय त्यामुळे आलेला पैसा लोकांच्या पर्यंत गेला पाहिजे सामान्य सा, माणसापर्यंत गेला पाहिजे तो ताटमानाने उभा राहिला पाहिजे आणि समाजामध्ये त्याची क्वालता झाली पाहिजे म्हणून सामान्य माणसासाठी काम करतात दादा करतात म्हणून इथून पुढच्या काळामध्ये विधानसभेच्या विचार करा कधी कधी दादांनी कधीतरी मी असंच कधी कधी विचार करतो दादांनी जर ठरवलं बरं ठीक आहे आता कंटाळलो मला राजकारण करायचं नाही दादांना जर राजकारणातून वजा केले तर आमच्या अडचणीमध्ये संकटामध्ये आपल्या पाठीची उभं राहणार कोण आहे तोपर्यंत तो महत्व कळत नाही कल्पना कर नाही तर कुणाकडे जाणार कुणाला अडचणी सांगणार कुणाला वेदना सांगणार म्हणून ना माणसाला महत्व कधी कधी आधी त्या ठिकाणी कळत नाही म्हणून मी तुम्हाला एवढेच सांगतो या सगळ्या प्रकारच्या गोष्टी त्या ठिकाणी असतील वहिनी बोलता बोलता मी जास्त त्या ठिकाणी बोलेन परंतु मी एवढेच सांगतो तुम्ही आलात राज्यसभेचा खासदार म्हणून पुरंदरला तुम्ही पहिल्यांदाच त्या ठिकाणी आलात आपण सगळ्यांनी तुमचा पुरंदर पुरंदरच्या जनतेच्या वतीनं तुमचा त्या ठिकाणी सत्कार केलाय परंतु आता काय झालं की पूर्वी जाताना कधी कधी आम्हाला टेन्शन असायचं आता जरा थोडं कमी वाटत परंतु आता दादांच्याकडे जात असताना टेन्शन त्या ठिकाणी असायचं आता आपल्याला एक फायद्याची गोष्ट काय झाली दादांच्याकडे जायचं असेल अडचणीचं काम सांगायचं असेल तर सर्वात महत्वाचं आपल्याला मधलं मधली व्यक्ती आता आहे वहिनी आहे वहिनी सतत असतात ते काही रागवत नाही चिडत नाही टेन्शन आपल्याला देत नाही म्हणजे त्यांच्याकडे गेल्यानंतर स्मित करतात बरं वाटतं त्यामुळे दादांच्याकडे जाणारा रस्ता आता बहिणींच्या थ्रू त्या ठिकाणी जाईल आणि आपल्या सगळ्यांसाठी घरातल्या बहिणी हक्कांच्या बहिणी आपल्या त्या ठिकाणी मिळाले आणि दादा महाराष्ट्रात सगळे काम त्या ठिकाणी करतील देशात ना आता परवाच विजय खोमणे म्हणून आमचा एक जिजुरीचा कार्यकर्ता होता त्याला एक पत्र पाहिजे होते रेल्वेचं तो तिथं जाऊन बसला आत्ताच पत्र पाहिजे आज काय विजय खोमणे असली इथं वहिनीने त्या ठिकाणी रात्री अकरा साडे अकरा वाजता इंग्लिश मधलं त्या ठिकाणी असणारं पत्र रेल्वे मंत्रालयात द्यायला होतं मुसळी साहेब या ठिकाणी बसले त्या दिवशी साडे अकरा वाजता आम्ही मिटिंग घेत होतो नायगाव मध्ये आता मला आताच पत्र पाहिजे आताच पत्र पाहिजे तिथं ना का ते हक्क आहे आपले पण आहे म्हणून आता बहिणी बरंच झालं बघता एवढं दोन तीन मिनिटात पुरंदर मध्ये काय केलं पाहिजे तेवढं सांगतो मी लगेच या ठिकाणी थांबतो खरं तर दादानी त्या ठिकाणी आले मध्ये सर्वात महत्वाचा प्रश्न आहे तो गुंचवणीचा प्रश्न सगळ्याच पक्ष बद्दल त्या ठिकाणी सातत्याने बोलत असतात पण वहिनी तुम्ही त्या ठिकाणी दादांना सांगितलं पाहिजे त्या ठिकाणी आता तीन पक्षाचं सरकार आहे महायुतीचं सरकार आहे आतापर्यंत बऱ्याचशा गोष्टींचा भाषणामध्ये झाला पण महायुतीच्या सरकारमध्ये त्या ठिकाणी काम करत असताना दादा अर्थमंत्री म्हणून काम करतात त्यांच्याकडे त्या ठिकाणी तिजोरीची चावी आहे देवेंद्र फडणवीस साहेब त्या ठिकाणी उपमुख्यमंत्री काम करतात त्यांचंही काम उत्तम एकनाथ शिंदे साहेब त्या ठिकाणी काम करतात पण आपल्याला हक्काचा माणूस म्हणून दादाच महायुतीमध्ये इतकं काय होईल ते काय होईल ते होईल परंतु आमचं म्हणणं आहे की त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला पुरंदरचे त्या ठिकाणी तिकीट राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला द्यावं अशा प्रकारची आम्ही त्या ठिकाणी विनंती करतो पण हे सर्व करत असताना महायुतीचे जे नेते मंडळी आहेत मग त्याच्यामध्ये शिवसेनेचे असतील भारतीय जनता पार्टीचे असतील ते सुद्धा आमचे बांधव आहेत ते सुद्धा आम्ही त्यांच्याबरोबर बरोबर अतिशय चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी काम करतोय लोकसभेला ते सगळे आमच्या बरोबर त्या ठिकाणी काम करत होते त्यामुळे उद्याच्या जो काही निर्णय त्या ठिकाणी माध्यमातून होईल त्याचा आम्ही स्वीकार करू पण हक्काचा माणूस म्हणून त्या ठिकाणी सांगतो कशी तरी जागा तेवढी मात्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला ओढून घ्या अर्थात जर काही अर्थात त्याच्या पलीकडे जरी त्या ठिकाणी महायुती सरकारने काही ठरवलं तरी तुम्ही घेतलेल्या निर्णयाच्या बरोबरच आम्ही त्या ठिकाणी जाणार दादा जे निर्णय घेतील तो निर्णय आम्हाला त्या ठिकाणी मान्य असणार मी एक सामान्य कार्यकर्ता आहे दोन हजार नऊ ला तिकीट मिळालं चौदा ला नाही मिळालं एकवीस नाही मिळालं असं काय मला तर काय घडावं काय मिळावं माझ्या आयुष्यामध्ये मी तशा प्रकारची कल्पना केलीच नव्हती कारण मी स्वतः प्रोडक्टचा विचार कधीच करत नाही आयुष्यात प्रोडक्टचा विचार केला नाही मी प्रोसेसवर भर देतो प्रक्रियेवरती भर देतो प्रोडक्टचा विचार कधीच करत नाही राजकारणामध्ये हो काम करता करता मला हे मिळावं हो ते मिळावं हो मी अतिशय प्रांजळपणे सांगतो मला हे मिळावं हो ते मिळावं अशा हो प्रकारचा विचार कधी कर केला नाही आणि उद्याही आयुष्यामध्ये त्या ठिकाणी करणार नाही आता जरी कार्यकर्त्यांनी भावना व्यक्त केल्या तरी मला जाणार नाही थांबतो थांबलंच पाहिजे बहिणींनी सांगितलं थांब थांबायचं काम आपलं त्या ठिकाणी चालू करायचं त्यामुळे पद मिळाल्यानंतरच उंची वाढते असं नाही काही काही माणसं समाजामध्ये काम करतात इतक्या चांगल्या प्रकारे काम करतात आणि समाजामध्ये काम करत असताना त्या ठिकाणी कधी कधी त्यांना समाज कार्य करत असताना कधीच पद मिळत नाही आमच्यासारख्या काही लोकांना तरी पद मिळतात कार्यकर्ते असे असतात आयुष्यात त्यांना गंधही लागत नाही मग त्यांचाही आपण त्या ठिकाणी विचार केला पाहिजे त्यांच्या सगळ्यांच्या ताकदीवरती त्यांनी केलेल्या कष्टावरती हे सगळ्या प्रकारचं राजकारण त्या ठिकाणी पुढे जात असतं म्हणून तळातला माणूस काय त्याची वेदना काय त्याची अडचण काय त्याचं संकट काय प्रॉब्लेम काय काय तो आहे का याचा आपण रात्री दिवस विचार केला तर लोक आपला विचार करतात पण लोकांचा विचार, विचार, लोका विचार न करता लोकांनी आपला विचार करावा असं आपण सांगितलं तर लोक विचार करायला मोकळे नाहीत त्यांच्या सुख दुखाला त्याने अडचणीला दैनंदिन समस्येमध्ये आपण गेलं पाहिजे समजून घेतलं पाहिजे आणि त्यांना आपल्याकडे अडचण आणली आपण तुला काय सांगतो माझ्यासमोर एवढ्या अडचणी आहेत तुमच्याकडे कधीच येणार नाही आपल्या अडचणी खिशात ठेवा मनात ठेवा अंतकरणात ठेवा तर त्याच्या अडचणीसाठी सकारात्मक त्या ठिकाणी पुढे जा म्हणून वहिनी गुंजवणीचं पाणी या ठिकाणी आणण्यासाठी दहा तुम्ही हळूच सांगा की पुरंदरला त्या ठिकाणी गुंतवणीचं पाणी आलं पाहिजे हे त्या ठिकाणी मागणी आहे एअरपोर्टचं काम त्या ठिकाणी मागणी लागल्या पाहिजे आणि दिव्याला आय टी पार्क व्हावी दादांनी आम्ही त्या ठिकाणी विधानसभेत मागितलं दिव्याला सुद्धा आय टी पार्क त्या ठिकाणी झालं पाहिजे हेही आमची त्या ठिकाणी मागणी आहे राष्ट्रीय बाजार दिव्याला झाला पाहिजे हे सुद्धा आमची त्या ठिकाणी मागणी आहे आणि पुणे सासवड मेट्रो पुणे सासवड मेट्रोची मागणी बऱ्याच दिवसापासून त्या ठिकाणी आहे त्यामुळे पुणे सासवड मेट्रो त्या ठिकाणी झाली पाहिजे एम आय डी सी फाईव्ह स्टार त्या ठिकाणी झालं पाहिजे आणि निरा आणि जेजुरी जेजुरीच्याच मध्ये सुद्धा त्या ठिकाणी जे, जे रिकाम्या जागा त्या ठिकाणी झालं पाहिजे आणि सर्वात महत्वाचं इथे बऱ्याच आध्यात्मिक अशा प्रकारचे तीर्थक्षेत्र आहे म्हणजे त्या ठिकाणी आपण जर पाहिलं कोडी कोडीतला मस्कोबा त्या ठिकाणी आहे जेजुरीला खंडोबा आहे गुलेश्वरला त्या ठिकाणी गुलेशेखाना महादेव त्या ठिकाणी गुलेश्वरला आहे अनेक ठिकाणी त्या ठिकाणी पुरंदर किल्ल्यापासून नारायणपूर पासून केतकावळ्यापासून वाल्य वाल्ले असेल महर्षी वाल्मिकी गुळूंचा असेल अनेक ठिकाणी धार्मिक स्थळं आहेत त्यामुळे धार्मिक पर्यटनाचं अतिशय उत्तम संधी पुरंदर तालुक्यामध्ये आहे ही सर्व तीर्थक्षेत्र एकमेकाला जोडली त्या ठिकाणी चांगल्या प्रकारची इन्फ्रास्ट्रक्चर त्या ठिकाणी दिलं तर महाराष्ट्रातले लोक तीर्थाटन करण्यासाठी कारण पुरंदर किल्ल्यासारखी वनौषधी कुठेच त्या ठिकाणी नाही पंडित नेहरू आजारी होते त्यावेळेस यशवंतराव चव्हाण साहेब हेलिकॉप्टरनं पुरंदरला त्या ठिकाणी आले होते त्यामुळे धार्मिक पर्यटन असेल त्या ठिकाणी एज्युकेशन हब होऊ शकतं धरणं या ठिकाणी आहे डोंगर या ठिकाणी आहे त्या डोंगरावरती चांगल्या प्रकारच्या शाळा उभ्या केल्या तर तोही प्रश्न त्या ठिकाणी मिटेल असं बऱ्याचशा गोष्टी त्या ठिकाणी आहेत आणि म्हणून मी या ठिकाणी आपल्याला विनंती करतो बहिणी आपण आला सर्व पुरंदर तालुक्याच्या था जनतेच्या वतीनं तुमचं मनापासून हार्दिक स्वागत करतो आणि ज्या काही आम्ही योजना त्या ठिकाणी आपल्याला त्या सगळ्या योजना आपण दादांच्या कानावरती घालाव्यात आणि त्या ठिकाणी पुरंदरच्या विकासासाठी सारेपाठ आपण उभा करावा एवढीच विनंती करतो आपण सगळेजण मोठ्या संख्येने या ठिकाणी जमल्यात त्याबरोबर सगळ्या कार्यकर्त्यांचं मनापासून त्या ठिकाणी आभार मानतो आणि उद्याच्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष बळकट करण्यासाठी दादांना मुख्यमंत्री करण्यासाठी आपण सगळ्यांनी गावगाव गाव गाव पक्ष बांधा घड्याळ चिन्ह त्या ठिकाणी पोहोचवा एवढीच विनंती मी त्या ठिकाणी आपल्या सर्वांना करतो एवढा उशीर झाल्यानंतर सुद्धा आपण थांबला तुम्हाला मनापासून सॅल्यूट करतो धन्यवाद धन्यवाद हवेली जनतेचा एकच निर्णय